64वी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत आतापर्यंत अनेक संघांनी सहभाग घेतला असून प्रेक्षकांना एकापेक्षा एक उत्तम नाट्यप्रयोग पाहायला मिळत आहेत. नवोदित आणि अनुभवी कलाकारांच्या अभिनयाने स्पर्धेला रंगत आली आहे. गुरुवारी विद्यासागर अध्यापक लिखित आणि नितेश फुलारी दिग्दर्शित स्पायडरमॅन या दोन अंकी नाटकाचा प्रयोग सादर झाला. स्पायडरमॅनसह सर्व कलाकारांच्या जोशपूर्ण अभिनयाने प्रेक्षकांची जोरदार दाद मिळवत रंगमंचावर धमाल उडवली.
64व्या राज्यनाट्य स्पर्धेला सोलापुरात जोरदार सुरुवात झाली आहे. आजचे नाटक आहे स्पायडरमॅन. तर आपण यामध्ये जे भूमिका साकारणार आहेत सोलापुरातील ज्येष्ठ नाट्य कलावंत सुहास मार्डीकर यांना विचारूया की आपली भूमिका काय आहे आणि हे स्पायडरमॅन नाटक काय आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
आपली या नाटकामध्ये भूमिका काय आहे आणि हे नाटक कसं आहे?
हे नाटक हे माणसाची जी दोन मन असतात, एक अंतर्मन एक बाह्यमन. एक मन आपल्याला म्हणत असतं हे करूया, दुसरं म्हणत असतं नाही तो असं करायला पाहिजे. ते दुसरं मन म्हणजे स्पायडरमॅन आहे. म्हणजे प्रत्येकाच्या मनात एक स्पायडरमॅन दडलेला असतो आणि तो स्पायडरमॅन बऱ्याच वेळा आपल्या मनाविरुद्ध काही घटना घडायला लावतो. त्यातला हा प्रकार आहे. एक पूर्ण अयशस्वी झालेला लेखक आणि त्याची बायको, ती सुद्धा कायम स्ट्रगल करत असलेली TV सिरियल्समधली हिरोईन आणि त्यांचा मुलगा, तर या दोन्हीच्या ह्याच्यामुळे त्याच्यावर आलेलं डिप्रेशन, या तिघांच्या मनातले स्पायडरमॅन, हे असं एकंदरीत ते गणित आहे. त्याचा सस्पेन्स जो आहे तो नाटक पाहिल्यावरच कळेल, ते मी आत्ता सांगत नाही. विद्यासागर अध्यापकांची ही स्क्रिप्ट आहे, अप्रतिम स्क्रिप्ट आहे. आम्ही ती करायचा प्रयत्न केला आहे. आता कशी ती सादर होती स्टेजवर हे प्रेक्षकांनीच ठरवायचं.
काका, तुम्ही खूप वर्षानंतर परत पदार्पण करताय नाटकाचं, काय वाटतं तुम्हाला या कलाकारांसोबत काम करून?
हो हो हो. नाही, ही एक तर सगळेच म्हणजे यंग जनरेशन आहे, त्यांची धडपड खूप चांगली आहे. कारण याच्या आधी जवळ मी खूप सिनियर लोकांबरोबर काम केलेलं आहे, जवळजवळ 40-50 नाटकं झाली माझ्या आजपर्यंत. आणि आता हे जे नाटक करतोय ते 5 वर्षांनी करतोय मी. अमोल देशमुख बरोबर एकदा केलं होतं, त्यानंतर आत्ताच करतोय मी. पण मलाही जरा वाटत होतं की करावं आता म्हणून, आणि चांगला रोलही आहे, मी माझ्या पद्धतीने तो करायचा प्रयत्न केलेला आहे. आता बघू काय होतं ते. <laughs>
धन्यवाद. हे होते सुहास मार्डीकर, सोलापुरातील ज्येष्ठ नाट्य कलावंत.